बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा Tej Maharashtra News.
बंगाली कारागिराने पळवले सराफांचे 20 ते 25 किलो सोने. आटपाडीच्या व्यापारी पेठेमध्ये गेल्या 30 वर्षांपासून सोन्याचे दागिने बनवून देणारा बंगाली कारागीर गौतम गोपालदास, मूळ राहणार गोपालनगर, दक्षिणपाडा, जिल्हा पूर्व मिदनापूर, पश्चिम बंगाल याने आटपाडीसह सांगली, कोल्हापूर, सांगोला आदी भागातील सराफांकडील दागिने बनवून देण्यासाठी आलेले जवळपास 20 ते 25 किलो सोने व 2 कोटींची रोख रक्कम घेऊन पोबारा केला आहे. आटपाडीतील सराफ व्यावसायिकामध्ये या घटनेने प्रचंड खळबळ माजली आहे. गेली 25 ते 30 वर्ष आटपाडीतील सराफांशी कामाच्या बाबतीत प्रामाणिक राहिलेला गौतम गोपालदास हा त्याची पत्नी रुमादास, भाऊ सौरभदास, चुलत भाऊ शुभोदास, मुलगी स्वस्तिकादास यांना घेऊन शुक्रवारी मध्यरात्रीपासून गायब झाला आहे. आटपाडीतील प्रसिद्ध सराफ व्यावसायिक प्रसाद भारत जवळे यांनी गौतम गोपालदास, भाऊ सौरभदास यांच्या विरोधात आटपाडी पोलिसात फसवणुकीची फिर्याद दिली आहे. गौतम दास याने केलेल्या फसवणुकीची व्याप्ती वाढणार असल्याची चर्चा होत असून फसवणुकीचा आकडाही वाढणार असल्याचे बोलले जात आहे. Tej Maharashtra न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.